स्वागत आहे मित्रांनो तुमचं के व्ही रणशूर सोलर या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकताय, आज आपण आहोत पिंपळगाव बहुला परिसरामध्ये. युनिक कंपनीचं सोलर आहे. ही दोनशे लिटरची सिस्टम आहे, त्याच्या बाजूला तीनशे लिटरची. तर त्यांना हिटर कॉईल बसवायची होती. राहुल भाऊ शिवाजी बाहुले यांना आपण हिटर कॉईल बसवलेली. तर बघा तुम्ही हिटर कॉईल कशा पद्धतीने आपण लावलेली. या पद्धतीने आपण हीटर कॉईल लावलेली आहे. दोनशे लिटरचं पाणी तापून तीनशेमध्ये येणार आणि तीनशे प्लस दोनशेचं तापलेलं पाणी, या तापलेल्या पाण्याला हीटर कॉईल तापवणार. म्हणजे जे काही नॉर्मल तापलेलं असेल त्याला जास्त स्वरूपात तापवण्याचं काम आपली हीटर कॉईल लावणार आहे. तर या दिवसामध्ये सोलर साफ न केल्यामुळे कधी कधी हा प्रॉब्लेम येतो. तर ते बोलले होते की त्यांनी सोलर साफ केलेलं आहे, परंतु आता आपण काय बघितलं पण कोणाला फोर्स नाही करू शकत, त्यामुळे त्यांना आपण हीटर कॉईल लावून दिलेली. तर बघू शकताय या पद्धतीने हीटर कॉईल लावलेली आहे. ही जी आहे ही आर्थिंग आहे आणि या दोन वायरिंग न्यूट्रल आणि सप्लाय. तर इथपर्यंत आपली वायरिंग येते, त्यानंतर पुढील वायरिंग ही कस्टमरला करावी लागते. तर ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचे असेल त्यांनी देखील संपर्क साधा. तसेच कोणाला आपले सोलर मेंटेनन्स करायचे असेल त्यांनी देखील संपर्क साधा. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. दुसरी गोष्ट, तुम्ही जर आमचा व्हिडिओ बघून आमच्यासोबत संपर्क साधला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट दिला जाईल. धन्यवाद.